जीवनामध्ये आचरण कसं असावं हे देवाने एका ओवीमध्ये सांगितले. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे सतरा. देव म्हणतायत, आचारावे सत्कर्म संग्रहावा शुद्ध धर्म, हेची नेनोनिया वर्म धनकामे अधम नाशती. याचा अर्थ की आचरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्कर्म, आणि सत्कर्म करताना धर्माचं आचरण, कर्म करताना धर्म काय आणि अधर्म काय हे कळणं आवश्यक आहे. म्हणून धर्माचं आचरण करणं खूप खूप महत्त्वाचं आहे हे देव या ठिकाणी सांगत आहेत. नाहीतर आपल्या जीवाचं अधमगतीकडे प्रवास सुरू होतो. म्हणून देव जे सांगतायत तेच जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. जनार्दन स्वामी म्हणतात, धर्म करा धर्म करा, त्याने देव येतील घरा, त्याने देव येतील घरा. धर्म पांडवांनी केला, अंगी देव राबविला, अंगी देव राबविला. धर्मविन नाही गती, धर्मजीवाचा संगती, धर्मजीवाचा संगती. म्हणून आपल्या जीवाबरोबर धर्म म्हणजे आपले कर्मच जे आहेत, धर्माचं आचरण जर आपण केलं तर आपल्या जीवाला चांगली गती प्राप्त होते. धर्म म्हणजे कोणता धर्म? आता हा हा काय हिंदू मुस्लिम शीख ईसाई हा विषय नाही आहे. धर्म म्हणजे देवाचे नियम. म्हणून देवाला आवडणारे नियम जो पाळतो, जो देवाच्या नियमात आहे तोच धर्माचं आचरण करतो असं म्हणावं लागेल. म्हणून देवाला आवडेल असे जी कामं आहेत ते करणं म्हणजे धर्माचं आचरण करणं. देवाला आवडतो त्याग. देवाला वासना कधी आवडत नाहीत, पण वासना वाढवण्याचं काम जेही गोष्टी करत असतील त्यांचा त्याग या जीवाने केला पाहिजे, तरच आपण भगवंताला आवडेल असं कामं करू आणि देवाकडे आपण वाटचाल करू, म्हणजे चिरंतन सुखाकडे आपली वाटचाल होईल. देव म्हणजेच चिरंतन सुख आहे आणि देवाने जे नियम दिलेले आहेत या जीवाला ते नियमांचं पालन आपण करावं. म्हणून देव म्हणतात, जो माझ्या नेमा पडेल मी त्याच्या कामा, पडेल मी त्याच्या कामा. म्हणजे देवाच्या नियमात जो राहतो त्याला साथ नेहमी देव देत असतो आणि देव हा धर्माचं रक्षण करतो. देव कोणत्या व्यक्तीचं रक्षण करत नाही. धर पण धर्माच्या बाजूने जो राहील तोच या जगात सुरक्षित राहील, त्याचंच रक्षण भगवंत करतील असं या ओवीमध्ये आपल्याला देव सांगत आहेत.